नमस्कार, या ठिकाणी आपण पोषण अभियानावरचं हे लेक्चर बघतोय. याच्या आधी मला वाटतं एक तीन तीन चार लेक्चर आपण यावर घेतलेले आहेत आणि हे लेटेस्ट घडामोडी असं मी याला म्हणतोय. आपला आहे ना पोषण अभियान हा घटक दहा प्रश्न आहे, वीस गुणांसाठी आहे. आता वीस गुण नेमके कशावर विचारतील असा प्रश्न की एकाच योजनेवर वीस गुण कुठून येतील? तर हे जे लेटेस्ट गोष्टी आहे ना दोन हजार चोवीस मधल्या पोषण अभियानाशी संबंधित जे काही आकडेवारी आहे, पोषण महिना आहे, हे सगळं आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. जे अधिकृत वेबसाईट्स आहे त्या ठिकाणून आपण हा डाटा घेतोय. दोन हजार चोवीस ची वैशिष्ट्य असं मी याला म्हणतोय. अंगणवाडी पर्यवेक्षिका अर्थात मुख्य सेविकेसाठीची ही आपली जी बॅच चालू आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर, त्या ठिकाणी आपण हे बघतोय. आता याच्यातलं पहिलं एक सुरुवातीला सांगतो की काही इंग्रजीमधले काही मुद्दे तुम्हाला दिसतील ज्याला आपण मराठीमध्ये ट्रान्सलेट करू, कारण की गव्हर्नमेंटच्या ज्या वेबसाईट्स आहेत वेगवेगळ्या किंवा पोर्टल्स आहेत त्याच्यावरून हा डाटा मी काढलेला आहे, जेणेकरून आपल्याला परीक्षाभिमुख पुढे जाता येईल. कारण ही माहिती तुम्हाला पुस्तकामध्ये वगैरे लेटेस्ट भेटत नाहीये. बऱ्याचशा पुस्तकामध्ये वेगळंच काहीतरी देण्याचे प्रयत्न झाले आहेत, जे मुख्य सेविकेचे पुस्तक आहेत तांत्रिकचे, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला योग्य दिशेने जायचं आहे. पहिला मुद्दा, पोषण अभियान दोन हजार चोवीस जे आहे, सही पोषण देश रोशन अशी सुद्धा टॅगलाईन आपल्याला काही ठिकाणी दिसते. पूर्ण त्याला आपण थीम नाही म्हणू शकत, पण टॅगलाईन आहे, ती एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवता येईल. आता पोषण अभियानाचं एक जनरल आपल्याला माहिती की ही स्कीम काय आहे, overarching scheme for holistic nourishment is government of India's flagship scheme. बघा, फ्लॅगशिप स्कीम म्हटलं गेलं याला. एक असा प्रोग्राम की जो बऱ्याचशा प्रोग्रामला जोडून एकत्र केला जातो, त्याला फ्लॅगशिप प्रोग्राम असं म्हटलेलं असतं. Improve nutritional outcomes for children. बघा, सगळ्यात महत्वाचं पोषण वाढवायचं आहे, पोषण सुधारवायचं आहे कोणाचं? चिल्ड्रन, ॲडोलेसेंट गर्ल्स ज्या किशोरवयीन मुली आहेत, प्रेग्नंट वुमन ज्या गर्भवती स्त्रिया आहेत, आणि लॅक्टिंग मदर्स म्हणजे ज्या स्तनदा माता आहेत. फोकस चार घटक आहे ते आम्हाला माहिती आहे. The Abhiyan was launch by honourable prime minister eight March दोन हजार अठरा. सुरुवात कधी झाली हा मुद्दा याच्या आधी आपण घेतलेला आहे. पुढे पोषण अभियान seeks to address the challenges of malnutrition through a strategic shift in nutrition content and delivery by creating a convergent ecosystem to develop and promote practice that uh, nurture health, wellness and immunity. बघा, सगळ्यात महत्वाचं आम्हाला कुपोषण त्याच्यापासून मुक्तता करायची आणि या कुपोषण मुक्तीसाठी वेगवेगळे घटक या ठिकाणी आहे की नर्चर हेल्थ असेल, वेलनेस असेल, इम्युनिटी असेल, याच्यावर आम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे. आता दोन हजार चोवीस मध्ये जे हे पोषण अभियान राबवलं गेलं या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम घेतले गेले, वेगवेगळ्या याच्यामध्ये तुम्हाला सहभागी करून घेण्याचा प्रयत्न केला गेला वेगवेगळ्या प्रोग्रामच्या माध्यमातून. तर त्यामध्ये काही प्रोग्राम्स होते, त्यामधला एक माहित असला पाहिजे तुम्हाला, selfie at your kitchen garden. बघा, हा एक प्रोग्राम या ठिकाणी होता. दोन हजार चोवीसच्या पोषण अभियानामधल्या या काही बाबींबद्दल आपण चर्चा करतो. आणि हा तुम्हाला माहिती आहे की पोषण महिना सप्टेंबर असतो.
इथे सप्टेंबर, आता इथे स्टार्ट डेट वेगवेगळे आहेत, पण सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये हे मुख्यत्वे राबवलं गेलं. त्यावेळेस पार्टिसिपेट करायचं होतं तुम्हाला. किचन गार्डन म्हटलं होतं. The competition encourages participates to take selfies in their kitchen gardens, म्हणजेच पोषण वाटिका, तिथे सेल्फी काढायचं होतं तुम्हाला. ओके, त्या संदर्भातली ही मोहीम होती. Role of home grow produce in promoting nutrition and food security. त्या ठिकाणी तुम्हाला पोषणाबद्दल आणि अन्न सुरक्षेबद्दल प्रमोशन करण्यासाठी या ठिकाणी हे होतं. आणि the focus should be on showcasing the variety of local plants, fruits and vegetables being grow, aligning with the goals of पोषण अभियान. म्हणजे तुम्ही स्वतःच बाबा तुमचं असं काहीतरी गार्डन बनवतायत की ज्याच्यामध्ये सगळे पोषक घटक असलेले, तुम्ही काहीतरी रोपं वगैरे लावलेले आहेत आणि तुम्ही स्वतः चांगले व्हेजिटेबल्स वगैरे खातायत, ते याच्यातून दर्शवता आलं पाहिजे, असा याचा हेतू होता. पुढे जे होतं ते होतं ड्रॉइंग कॉम्पिटिशन ऑन पोषण. बघा आता याचं हे काय असणार आहे, लोकांमध्ये जनजागृती करायची आहे, त्यासाठी कॉम्पिटिशन ठेवली होती की तुम्ही त्या संदर्भातले चित्र काढा आणि ते पाठवा सरकारच्या त्या याच्यावर, सबमिशन तुम्हाला त्या ठिकाणी करता येणार होतं. The Ministry of Women and Child Development in collaboration with My G O organization a drawing competition on Poshan. काय म्हणजे तुम्हाला चित्र काढायचं आहे आणि पाठवायचं आहे पोषणासंदर्भातले चित्र. मग त्या ठिकाणी विविध अन्नपदार्थ असेल, थाळी असेल, बऱ्याच गोष्टी आहेत त्या संदर्भातली. The competition centers on drawing that promote the messages and goals of Poshan Abhiyan. पोषण अभियानचे गोल काय आहे ते त्या ठिकाणी त्या ड्रॉइंगमध्ये आले तर बेस्ट आहे, तो एक हेतू या ठिकाणी होता. Such as the importance of nutrition, त्याच्यानंतर healthy eating, diet diversity, the impact of good nutrition on overall well being, चांगल्या पोषणाचा नेमका सगळं काय परिणाम होऊ शकतो मानवी जीवनावर, ते सगळं तुम्हाला त्या ठिकाणी त्या चित्रांमध्ये दाखवायचं होतं मुलांना थोडक्यात. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर जे ड्रॉइंगची कॉम्पिटिशन होती त्याची थीम काय होती? The theme of the competition is Poshan oblique nutrition. Okay, theme होती त्या ठिकाणची, ती माहिती असली पाहिजे. With specific focus on promoting the goals and messages of Poshan Abhiyan. आणि त्या ठिकाणी पार्टिसिपेंट्सला, सहभागी व्यक्तींना काय करायचं होतं? Artwork that reflects the importance of nutrition, healthy eating habits, the impact of proper nutrition on overall wellbeing. जे चित्र काढायचंय त्याच्यामध्ये ते दिसलं पाहिजे, त्याच्यातून ते प्रमोट झालं पाहिजे की चांगल्या खाण्याच्या सवयी काय आहेत, सकस आहार काय आहे, त्याचे पोषणावर काय परिणाम होऊ शकतात, हे याच्यातून दाखवण्याचा प्रयत्न त्यांना करायचा होता. त्यानुसार त्यांना बक्षीस भेटणार. बघा, खूप सारं नवीन या ठिकाणी मी घेतोय, मेहनत घेतली मी, ते सगळे मुद्दे काढलेले आहेत, कारण हे तुम्हाला पुस्तकांमध्ये नाही दिलं कोणत्याच, ते मी बघितलं. आणि हे परीक्षाभिमुख आहे. ते शासन दोन हजार चोवीस मध्ये पोषण अभियानामध्ये हे सगळं राबवतंय म्हणजे आम्हाला माहितच पाहिजे ना. तर वीस गुणांसाठी आहे म्हणजे तिथे काहीतरी येईल ना तुम्हाला. यस, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला बॅच घ्यायची आहे, ऍप डाउनलोड केलंय, कोर्सेसला जाऊन बघितलंय, डेमो लेक्चर्स बघितले, त्या ठिकाणचं सगळं डिस्क्रिप्शन वाचलंय, नंतरही काही कळत नाही तर हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी तुम्ही बॅचेस संदर्भात माहिती घेऊ शकतात. पण तत्पूर्वी तुम्ही जा, कुपन कोड तुम्ही जेव्हा बाय now म्हणणार तेव्हा तुम्हाला अप्लाय कुपन येईल, तिथे ऑफ फिफ्टी टाकू शकतात, अतिरिक्त आणखी पन्नास रुपये तुमची कमी होतील. मुख्य सेविकेची फुल बॅच आहे ज्याच्यामध्ये सगळंच आहे आणि तांत्रिकच्या बॅचमध्ये फक्त तांत्रिक आहे. दोन वेगवेगळ्या बॅचेस जे आहेत त्या तुम्हाला घेता येतील abhyas katta ऍप्लिकेशनवरून. आता पुढचा होतं selfie with colourful thali depicting diet diversity. बघा आता हे फक्त थालीवर फोकस केलंय, तुमच्या अन्नपदार्थामध्ये काय आहे ते फक्त थाली सोबत सेल्फी काढा आणि आम्हाला पाठवा. बघा ती एक या ठिकाणी यांनी राबवलेली होती मोहीम, Women and Child Development Ministry जी आहे आणि माय जीओव्ही ऑर्गनायझिंग. आता इथे तुम्हाला प्रश्न काय येईल माहिती का, अशी अशी मोहीम राबवली गेली होती महिला बालविकास विभागासोबत आणखी कोण होतं तर माय गव्हर्नमेंट, या दोघांचं त्या ठिकाणी हे केलेलं आहे, दोघांनी ती राबवलेली आहे. न्यूट्रिशन आणि त्याचे ऑब्जेक्टिव्ह जे आहे ते याच्यातून लोकांपर्यंत पोहोचवणे हे होतं. पुढे स्लोगन रायटिंग कॉम्पिटिशन न्यूट्रिशन पोषण. बघा आता या ठिकाणी पोषणासंदर्भात त्या ठिकाणी स्लोगन रायटिंग म्हणजे काहीतरी ब्रीद वाक्य लिहून पाठवा. तुम्हाला दोन येतील, चार येतील, दहा येतील, ब्रीद वाक्य पाठवा, ज्याचं चांगलं असेल त्याला बक्षीस भेटेल. त्याला बक्षीस सुद्धा ठरवलेली होत्या, वेगवेगळे बक्षीस होते, पहिला आला, दुसरा आला, तिसरा आला, ते सगळे डिटेल्स त्या ठिकाणी होते. पण मला वाटतं त्याच्यात जाण्याची गरज नाहीये, फक्त कोणकोणत्या पद्धतीच्या स्पर्धा राबवल्या ते सुद्धा आपल्याला माहीत असलं पाहिजे, तो हा हेतू आहे. आणि तेच Women and Child Development My G O V slogan writing competition on nutrition Poshan. The competition centers around creating impactful slogans that promote nutrition and the objectives of Poshan Abhiyan. पोषण अभियानाचं तुम्हाला हे करायचं आहे, जास्तीत जास्त प्रसार करायचा आहे. त्या ठिकाणी participant should craft slogans that emphasize the importance of balance diet, सकस चांगलं अन्न आहे ते, हेल्दी इटिंग हॅबिट्स असेल, चांगल्या सवयी जेवणाच्या, and the benefits of proper nutrition for all age group. फक्त इथे काही लहान मुलं, किशोरवयीन मुली किंवा स्तनदा मातांनी सगळ्यांसाठीच ते कसं बेनिफिट आहे चांगलं अन्न वगैरे ते सगळं याच्यातून त्या स्लोगनमधून सांगता येईल, असे स्लोगन्स त्या ठिकाणी त्यांना पाठवायचे होते. पुढे पोएम रायटिंग कॉम्पिटिशन पोषण, कविता लिहिण्याची सुद्धा या ठिकाणी कॉम्पिटिशन यांनी घेतलेली होती आणि त्यात सुद्धा बक्षिसं होते. ती पोएम सुद्धा याच पद्धतीच्या याच्यावर आधारित की तुमचं याचं महत्व पटवून देणारी. पुढे तुम्हाला प्रश्न सुद्धा होते, क्विज होती, प्रश्न मंजुषा जी म्हणतोय आपण ती बनवायची होती. Okay, focus on the importance of a healthy diet and complementary feeding practices particularly for infants and your children. म्हणजे लहान मुलांना कशा पद्धतीने त्या ठिकाणी स्तनपान केलं गेलं पाहिजे किंवा त्यांना काय खाऊ घातलं गेलं पाहिजे त्याच्या संदर्भात त्या ठिकाणी क्विजेस विचारलेले होते. मुख्य विषय स्वस्थ आहार आणि पूरक आहार प्रथाओं का महत्व असं म्हटलं होतं. शिशु असेल, छोटे बच्चे असतील, त्यांच्या संदर्भात या ठिकाणी सगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी ही कॉम्पिटिशन होती. पुढे हेल्दी डाएट कॉम्प्लिमेंटरी फिडिंग त्या संदर्भात कॉम्पिटिशन तुम्ही बघतायत. त्याच्यानंतर ॲनिमिया फर्स्ट एक हजार डेज त्या संदर्भात सुद्धा क्विज या ठिकाणी क्विज कॉम्पिटिशन होती. ॲनिमिया अत्यंत महत्वाचा घटक आहे पोषण अभियान अभियानामधला, कारण की रक्त जे आहे आपल्या शरीरामधलं हिमोग्लोबिन जे आहे त्याचं प्रमाण वाढवणं या ठिकाणी आहे. म्हणजे बघा क्विज ॲनिमियामध्ये त्याचे लक्षणं काय आहे, त्याला कसं आम्ही थांबवू शकतो, रोकथाम थांब म्हटलं, उपचार त्याच्यावर कशा पद्धतीने करणार. विशेष रूपाने पोषण अभियानाच्या संदर्भामध्ये जे झिरो ते सहा वर्षातले बालकं आहेत, गर्भवती महिला आहे, स्तनदा माता आहे आणि चौदा ते अठरा वर्षातले जे किशोरी आहेत यांच्या संदर्भात हे मुख्यत्वे होतं. याच्यामध्ये पहिले जे एक हजार दिवस आहे त्याच्यावर, म्हणजे जीवनाचे एक हजार दिवस त्या बालकाच्या, त्याच्यावर या ठिकाणी फोकस करणं कसं गरजेचं आहे. गर्भधारण सुरू झाल्यानंतर दोन वर्षापर्यंतच्या याच्यात त्या ठिकाणी त्या गोष्टी ज्या आहेत त्या घडल्या पाहिजेत असं यांचं म्हणणं होतं आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी ही क्विज ठेवली होती. आता याच्यावर मी तुम्हाला प्रश्न ऑलरेडी टाकले, आपण काही टेस्ट पेपर घेतलेले आहे. पोषण ट्रॅकर नावाचं ऍप्लिकेशन तुम्हाला मी बोललो होतो. हे काय आहे? मोबाईल बेस्ड ऍप्लिकेशन आहे for dynamic identification of stunting, wasting, under underweight prevalence among children and last mile tracking of nutrition service delivery. बघा, हे जे पोषण ट्रॅकर आहे, बालकाचं पोषण होतंय की नाही होतंय, त्याची वाढ खुंटली का, त्याचा विकास खुंटला आहे का, हे सगळं, त्याचं वजन, त्याची उंची, त्याची त्या ठिकाणी वय, या सगळ्यांच्या याच्यातून त्या ठिकाणी त्याचा पूर्ण डाटाबेस तयार करण्याचं काम हे जे मोबाईल बेस्ड ऍप्लिकेशन आहे पोषण ट्रॅकर हे या ठिकाणी करणार, त्याच्यातून त्या सर्व्हिसेस दिल्या जाणार, असं त्यासाठी हे ऍप्लिकेशन डेव्हलप केलं आहे. आपण बोललेलो आहे या ऍप्लिकेशनवर तुम्हाला प्रश्न येऊ शकतात हे मी तुम्हाला सांगितलं होतं. आता पुढचा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हे अभियान दोन हजार चोवीसचं सात फेजमध्ये राबवलं गेलं. मी याच्यावर प्रश्न टाकला होता आणि तुम्हाला म्हटलं होतं की याच्यावर मी लेक्चर घेऊन येईल. ते सेवन फेज कोणते तुम्हाला माहीतच पाहिजे, याच्यावर प्रश्न यायची दाट शक्यता आहे माझ्या मते. ते काय विचारतील कसं विचारतील माहीत नाही, पण मला वाटतं विचारला सुद्धा गेला पाहिजे. दोन हजार चोवीसला ज्या सात स्टेप्समध्ये किंवा सात टार्गेट्स ठेवून हे अभियान राबवलं गेलं, त्यामध्ये पहिलं होतं ॲनिमिया प्रिव्हेन्शन, ॲनिमियाला प्रतिबंध, रक्तक्षयाला प्रतिबंध. दुसरं होतं ग्रोथ मॉनिटरिंग, म्हणजे त्याची वाढ मोजणं बालकाची, त्यावर फोकस केलं गेलं आहे. तिसरं होतं इफेक्टिव्ह सर्व्हिस डिलिव्हरी, बघा सेवा ज्या आहे त्या चांगल्या पोहोचवल्या गेल्या पाहिजे, ते मातांना असेल बालकांना असेल. गुड गव्हर्नन्स, चांगलं प्रशासन, टेक्नॉलॉजी, टेक टेक्निकलचा याचा आपण वापर करतोय, ऍप्लिकेशन वगैरे ते टेक्नॉलॉजीमध्ये येतंय. पोषण भी पढाई भी, बघा हे ब्रीद या ठिकाणी फार महत्वाचं आहे, पोषण भी पढाई भी आणि सप्लिमेंटरी न्यूट्रिशन, त्याला पूरक जे काही न्यूट्रिशन्स आहेत त्यावर सुद्धा काम या ठिकाणी करावं असं या सेवन्थ फेजमध्ये आपण बघतोय. सही पो पेश पोषण देश रोशन असं या ठिकाणी एक तुम्हाला स्लोगन दिसतं आहे पोषण महा दोन हजार चोवीस मध्ये. आता राष्ट्रीय पोषण अभियान प्रोग्रेस कशा पद्धतीने ही झाली त्यावर जर बघितलं तुम्ही, India has made tremendous strides in the fight against malnutrition. सगळ्यात महत्वाचं इथे आपण सगळ्यात मोठी फाईट जी देतोय ती कुपोषणाविरुद्ध देतोय. मल न्यूट्रिशन असा शब्द आहे त्याला. With over ten crore people getting benefit benefit and over चौऱ्याण्णव हजार सहाशे अठ्ठ्याण्णव करोड म्हटलंय त्यांनी. Ninety four crores being release and spent under the Mission Saksham Anganwadi and Poshan two. बघा, यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा, दहा कोटी जनतेपर्यंत हे जात आहे, एवढा खर्च या ठिकाणी होतो आहे. आणि इथे दोन गोष्टी आहे, मिशन सक्षम अभि अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो हे दोन अभियान इथे याच्यातून हे काम केलं जातं आहे. ओके, आणि ते न्यूट्रिशनल आउटकम जे आहेत त्याच्या संदर्भात या ठिकाणी काम होत आहे. पुढे ॲनिमिया मुक्त भारत नावाचा जो प्रोग्राम राबवला गेला त्याच्यात नेमकं काय आहे? तुम्हाला सांगितलं मी, जे सात घटक आहे, सात पिलर्स आहेत, त्यामधला ॲनिमिया मुक्त करणे किंवा ॲनिमिया प्रिव्हेंट करणे होतं. पण इथे एक लक्षात घ्या, ॲनिमिया रिड्युशन करायचं आहे त्यासाठी ना सिक्स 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 स्ट्रॅटेजी या ठिकाणी वापरली गेली. म्हणजे बघा, six age group, six interventions आणि सिक्स इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम. मी तुम्हाला सिक्स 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 वर त्या ठिकाणी प्रश्न टाकला सुद्धा होता. मग हे पहिलं सिक्स कशासाठी आहे? एज ग्रुपसाठी आहे. दुसरं सिक्स इंटरव्हेन्शनसाठी आहे. तिसरं सिक्स इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझमसाठी आहे. This initiative plays a pivotal role in improving maternal and child health outcomes nation wide. पूर्ण देशभर या ठिकाणी हे सगळं राबवण्यासंदर्भात ही ॲनिमिया मुक्त भारत नावाची मोहीम आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पंच्याण्णव टक्के ninety percent ninety five percent of pregnant women and sixty five percent of lactating women in India have been provided one hundred eighty iron and folic acid tablets to combat anemia म्हटलेला आहे. म्हणजे ज्या स्तनदा माता आहेत किंवा ज्या प्रेग्नंट माता आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी हा कार्यक्रम जो आहे तो मोठं काम करतो आहे. ॲनिमिया मुक्त भारत नावाचा हा कार्यक्रम आम्हाला लक्षात ठेवावा लागेल. पुढे टेक ड्रायव्हन सोल्युशन जर बघितलं तर पोषण ट्रॅकर नावाचं हे ऍप्लिकेशन तुम्हाला लक्षात ठेवायचं. ते मॉनिटर करतंय, इम्प्रूव्ह करतंय nutrition delivery for over ten crore beneficiaries, जे काही दहा कोटी याच्यामधले लाभधारक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम या ऍपच्या माध्यमातून सुद्धा होत आहे. पुढे इंटेन्सिफाईड जन आंदोलन. बघा, ह्याला आपण तुम्हाला आधी बोललो की ही एक जनचळवळ, हे एक जन आंदोलन म्हणून शासनाने पुढे आणलेलं आहे. मग इथे काय आहे? Community led activities promoting nutrition awareness in every household. सगळ्यात महत्वाचं इथे न्यूट्रिशन अवेअरनेस प्रत्येक घरामध्ये तयार करायचं आहे. There have been reported more than one hundred crore nutrition centric sensitization activities under various themes since the launch of Poshan Maah दोन हजार अठरा. म्हणजे दोन हजार अठरा पासून जवळपास शंभर कोटी एवढे न्यूट्रिशन याच्यापर्यंत त्या ठिकाणी न्यूट्रिशन सेंट्रिक ऍक्टिव्हिटीज राबवले गेले आहेत असं यांचं म्हणणं आहे.
पुढे दोन हजार चोवीसचं जे पोषण माह आहे, ते जे कॅम्पेन आहे त्याला एक मुवमेंटचं रूप या ठिकाणी दिलेलं आहे असं यांचं म्हणणं आहे. आणि याच्यामध्ये ज्या किशोरवयीन मुली आहेत, त्याच्यानंतर ॲनिमिया मुक्त मुक्त भारत कार्यक्रम असेल किंवा इतर समुदायाचा सहभाग घेणं असेल, या सगळ्या बाबींवर जास्तीत जास्त फोकस यांनी या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यामुळे याला जन आंदोलनाचं स्वरूप आलेलं आहे असं आपलं म्हणता येतं. आता इम्पॅक्ट काय झाला, हा जो पोषण महा दोन हजार चोवीस मध्ये राबवला गेला याचा इम्पॅक्ट काय झाला? आता याला सातवं राष्ट्रीय पोषण महा असं म्हटलं गेलं बघा, त्याच्यामुळे ते सेवन पिलर्स असंही आपण म्हणूया. सातवा दोन हजार अठरा पासून तुम्ही मोजलं तर ते तुमच्या लक्षात येईल की हा सातवा पोषण महा होता दोन हजार चोवीसचा. आणि याच्यामध्ये मग बऱ्याच गोष्टी होत्या अक्रॉस इंडिया, हे सगळं राबवलं गेलं. आणि इथे जवळपास दहा हजार कोटी एवढे ऍक्टिव्हिटीज या ठिकाणी झाले आहेत. नेशन वाईड या ठिकाणी जर बघितलं तर पीपल मुवमेंटचं स्वरूप याला आलेलं होतं, तेही आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे टॉप परफॉर्मिंग स्टेट्स, तुम्हाला उद्या प्रश्न जर आला की दोन हजार चोवीसचं हे जे पोषण महाकार्यक्रम राबवला याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट योगदान कोणाचं आहे, तर त्या ठिकाणी महाराष्ट्र आहे. एक नंबरला महाराष्ट्र लिडिंग स्टेट आहे. जवळपास एक पॉईंट त्र्याण्णव जवळपास दोन कोटी ऍक्टिव्हिटीज या ठिकाणी ऑर्गनाईज झाल्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र टॉपर आहे या ठिकाणी, दुसरं बिहार आहे, तिसरं मध्य प्रदेश आहे. पहिले तीन राज्य किमान तुम्हाला माहित असले पाहिजे. महाराष्ट्राचं योगदान मोठं आहे. आता एक नवीन मुद्दा आहे या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन येतोय, याच्या आधी मी तो शिकवला नव्हता. Strategic four pillars of Poshan Abhiyan. आता दोन हजार चोवीस मधल्या पोषण अभियानाचे चार पिलर्स यांनी सांगितलेले आहेत. बघा, हे गव्हर्नमेंटच्या ऑथेंटिक वेबसाईटवरचा डाटा आहे, आत्ताच सांगतोय, आणि हा मला वाटतं माहीत असला पाहिजे तुम्हाला, हा माहीत असला पाहिजे. याच्यात ऍक्सेस टू क्वालिटी सर्व्हिसेस, सगळ्यात महत्वाचं ज्या क्वालिटी सर्व्हिस आहे त्या देण्यासाठी या ठिकाणी प्राधान्यक्रम दिला जाते. मग कोणत्या क्वालिटी सर्व्हिस आहेत या ठिकाणी जर बघितलं, providing essential health services through scheme like integrated child development scheme, G I C D S नावाची योजना आहे तिचा ऍक्सेस लोकांपर्यंत ती पोहोचवणे, नॅशनल हेल्थ मिशन आहे H N N H M, त्याच्यानंतर प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे P M M V Y, especially during the first एक हजार डेज ऑफ चाइल्ड लाईफ. ज्या मुलाचं ते पहिलं जे दहा एक हजार दिवस आहे त्या चाइल्ड जीवनाचे, त्याच्यामध्ये या योजना जास्तीत जास्त पोहोचवणं हे पहिलं टार्गेट या ठिकाणी होतं. दुसरं क्रॉस सेक्टरल गव्हर्नन्स कन्व्हर्जन्स. बघा आता यामध्ये जर बघितलं coordinating efforts across multiple ministries. बघा आता इथे ना क्रॉस सेक्टरल म्हणजे मल्टिपल, जवळपास तुम्हाला सांगितलं मी की अठरा मिनिस्ट्रीज या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह केले आहे, including water and sanitization under the Swachh Bharat Mission, drinking water access through the National Drinking Water Mission, वेगवेगळे कार्यक्रम त्याचा या ठिकाणी हातभार लावण्याचं काम या अभियानाला होतो आहे.
लेव्हरेजिंग टेक्नॉलॉजी म्हटलं, पोषण ट्रॅकर नावाचं ऍप्लिकेशन आहे, ते रिअल डाटा सगळं कलेक्शन करतंय. त्यानंतर जन आंदोलन म्हणून याला पुढे आणलेलं आहे. म्हणजे मास अवेअरनेस याच्यातून पूर्ण समुदायामध्ये जागृती करण्याचं काम या अभियानाच्या माध्यमातून केलं जातंय, ते आम्हाला माहित असतं. तर अशा पद्धतीने पोषण अभियानावर तुम्हाला मी जसं बोललो होतो की यस, लेक्चर्स अजून घेणार आहे आणि अजून एखाद दोन लेक्चर माझ्याकडे जसा डाटा नवीन येईल, मी सर्चिंग करतोय तसा, आणि याच्यावर तुम्हाला टेस्ट पेपर तर देतोय मी. आतापर्यंत सहा पेपर दिले, पुढचे पेपर्सवर काम चालू आहे, तेही तुम्हाला भेटतील. मला वाटतं तुम्ही सहा टेस्ट जरी सोडवले, सगळ्या फुल टेस्ट तुम्हाला मला वाटतं काहीतरी एकोणतीस रुपयाला, अठ्ठावीस रुपयाला, एकोणतीस रुपयाला त्या ठिकाणी ऍप्लिकेशनवर भेटते. खूप सारे विद्यार्थी मैत्रिणींनी त्या सगळ्या परचेस करून त्या सोडवायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही एक एक दोन दोन घेऊ शकता. आधी थोडंसं लेक्चर्स बघून घ्या, नंतर सोडवा. टेस्ट सिरीज तुम्हाला भेटेल, पीडीएफ फॉर्मॅटमध्ये असेल, डाउनलोड करता येईल, प्रिंट काढता येईल. पुढे फुल बॅच आहे, त्या ठिकाणी तुम्हाला अनालिसिस आपण देतोय त्याचे फ्रीमध्ये टेस्ट पेपरचे अनालिसिस. तांत्रिकची बॅच आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ती अनालिसिस मी देतो आहे. ओके, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या, नक्कीच तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. काही विद्यार्थी विचारतात की सर कधी सुरू झाली बॅच, कधी सुरू झाली हा विषयच नाही. तुम्ही आजपासून घेतली, आजपासून तुमची बॅच सुरू. कारण याच्या आधीचे लेक्चर हजार बाराशे लेक्चर जेव्हा सुरू झाले तेव्हाही होते, नंतर आता शंभर एक लेक्चर वाढले समजा, ते तुम्हाला अतिरिक्त बघावे लागतील. मग तुम्हाला तुमच्या वेळेनुसार बघायचं आहे. मी लाईव्हचे सेशन कमी केले, जास्तीत जास्त रेकॉर्डेड सेशन तुमच्या टाकतोय, जेणेकरून तुम्हाला वेळेचा प्रॉब्लेम येऊ नये. चला, लेक्चर आवडत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.